1 मार्च रोजी अमरावती जिल्हा एक्साईज विभागाचे अधीक्षक ज्ञानेश्वर अहेर यांच्या मार्गदर्शनाखाली मोर्शी एक्साईज विभागाचे निरीक्षक पुरुषोत्तम बोढारे, सहाय्यक निरीक्षक रवी राऊतकर व जवान दिनकर तिडके व थोरात या पथकाने मंगळवारी सकाळपासून शिंदवाडी तसेच अमरावती आणि वर्धा जिल्ह्याच्या सीमेवर असलेल्या वर्धा नदीवरील कौंडण्यपूर शिवारात धाडसत्र मोहीम राबवून आरोपी अनुक्रमे सुरेंद्र श्रीरामे वय 42 वर्ष, राहणार देऊरवाडा वर्धा, तसेच राजेंद्र वानखडे वय 59 वर्ष, राहणार देऊरवाडा जिल्हा वर्धा यांना गावठी दारू तयार करताना अटक करण्यात आली. या कार्यवाहीमध्ये एकूण 174 लिटर गावठी दारू तसेच 7480 लिटर मोहा रसायन व गावठी दारू तयार करण्याचे साहित्य जप्त करण्यात आले असून इतर अवैध धंदेवाल्यांचे धाबे दणाणले असल्याची चर्चा जोर धरीत आहे. सदर मोहीम मोर्शी एक्साईज विभागाचे निरीक्षक पुरुषोत्तम बोढारे यांच्या पथकाद्वारे करण्यात आली. संजय गारपवारसह दत्तराज इंगळे, विदर्भ न्यूज, मोर्शी.